आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत त्याचा हा ऑथराइज बोर्ड आहे. याच्यामधून आपल्याला गावात एक किलोमीटर आतमध्ये जायचं आहे. एक किलोमीटर आतमध्ये जायचं आहे. थांबव थांबव.
ते जातो ना इथे ते हळूहळू दाखवत राहून माईक सांगत राहा काहीतरी.
तर आपण ह्या रोडने आता समोर एक छोटंसं गाव आहे, त्या गावाला पहिले पोहोचणार, तिथून मग आपण डोंगरावर चालत जाणार आहोत. बघू आता कसा एक्सपिरियन्स भेटतो आपल्याला. हे बघा, जे डोंगर दिसत आहेत तेच आहेत.
वर दाखव.
समोर तिकडे जायचं आहे आम्हाला तलाव पाहासाठी, आहे का समोर? चला.
सुरू आहे ना व्हिडिओ? इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे वर. सही खतरनाक जाय चुम्मा पाय मराठी पकडायला
ही पहाड गाड्या इथं ठेवा लागेल असं वाटत आहे अंदाज.
इंजिनियर होते ते मराठी आता सत्ता आहे का मराठी जेव्हा
गाड्या कुठे ठेवायच्या? थांब विचारू थांब. ते सापडले आहेत, म्हणजे गाव आहे इथे एक, त्या गावामध्ये हे तुमचं नाव काय? आपका नाव का? आपका नाम क्या है? हिरामी. तो ये लोग जो है शिकार करने के लिए अभी जंगल में जा रहे थे, तो अभी मिल गए हमको. इनका शस्त्र दिखाता हूँ मैं आपको.
तर हे बघा, इसको क्या बोलते हैं आप?
इसको क्या बोलते हैं?
गुन्यार. गुन्यार बोलते हैं इसको. आमच्या मराठीमध्ये याला धनुष्यबाण म्हणतात. याच्यामुळे याच्याने ते शिकार करतात इकडले लोक. आणि हे गोड्या गोड्या दाखवा.
इसको क्या बोलते हैं?
<laughs> या गोड्या आहेत, या गोड्या खायच्या नाही आहेत.
टैबलेट.
<laughs> या गोड्याने मारणार आहेत ते पक्ष्यांना. इकडचे लोक असे शिकार करतात.
कुठे आपल्या किल्ला कोणता? पाणी कुठे आहे? जिथपर्यंत गाडी तिथपर्यंत जाऊ दे गाडी पूर्ण.
भाई फुल सन्नाटा है यहाँ पे.
आता सारखे कमी लागतात.
बरोबर पाहिजे
आता गाडी गाडी मी काय म्हणता, आता सारखे कमी लागतात थोडी.
हळूहळू.
जाऊ दे हळूहळू. भट्टे भट्टे तू नको उतरू, शूट कर तू.
खतरनाक रोड आहे भाई. रोड तर एकदम खराब आहे, तरी पण आम्ही चाललो. जिथपर्यंत आमची गाडी जाऊ शकते तिथपर्यंत आम्ही जाणार आहोत आणि नंतर तिथून मग आम्हाला पैदल जायचं आहे.
पडली का चैन?
मित्रांनो, भयान शांतता आहे आणि आपल्याला तिथपर्यंत चढायचं आहे डोंगर.
Let's go.
मित्रांनो, आता आम्ही इथून डोंगराकडे चाललो आहे. डोंगरावर एक तलाव सुद्धा आहे. माझ्या मागे बघा किती घनदाट जंगल आहे इकडे. इथे एक माणूस सुद्धा दिसत नाही, इतकी घनदाट जंगल आहे. भयंकर भयान शांतता, घनदाट जंगल. बघू आता समोर समोर काय आहे इथं.
हे दाखव, गोटे गोटे.
कच्चा रस्ता आहे, जिथपर्यंत जाऊ तर इथून आपल्याला अजून भरपूर डोंगर चढायचा आहे. डोंगरावर प्लेस आहे. माझ्या मागे बघा किती दगड,
मोठा.
जबरदस्त.
बे, ते कुठे किस्मत कुठे गेल्या?
वरती गेला तो. इथून कमीत कमी एक ते दोन किलोमीटर वरती चढत जावं लागेल असा अंदाज वाटत आहे. बघू, काही नवीन दिसलं तर चांगलंच आहे. आणि इथपर्यंत पोहोचणं म्हणजे साधारण गोष्ट नाही आहे,
नामुमकिन है.
कारण हे जे प्लेस आहे खूप घनदाट जंगलात आहे. आमच्या गाड्या पण आम्ही एक किलोमीटर मागे सोडून आलोय. गाडी इथपर्यंत पोहोचत नाही आमची. आम्ही सात आठ मु सात आठ जणांचा ग्रुप आहे आमचा.
कापले आहेत ना झाड.
तुम्ही हे सारखं नको.
झाड कापले आहेत ना.
चुपचाप चला रे, काहीच नसतं.
हे गाडी होती.
भयानक शांतता.
एवढे जमले का?
अजून किती दूर जा लागल.
अशी डोंगरी काऊन मोठी जागा. हो बे, नऊशे पावऱ्या चढून झाले.
अरे बा, सूरजने आतापर्यंत नाही नऊशे पायऱ्या चढलेल्या आहेत. तर मित्रांनो, भयानक शांतता आहे इथे.
इकडं वाट लागली आमची.
आमचे बाकीचे मित्र सर्व वरती गेलेले आहे. आम्ही थोडं
काय पडू नको.
हा थकले म्हणा, थकले म्हणा.
थक गए क्या रे भैयो? थक गए क्या रे?
तुमची काय प्रतिक्रिया आहे सांगा.
थक गए क्या सभी लोग?
ये भाई यांचं.
अब पता नहीं और कितना दूर जाना पड़ेगा भैयो. चलो
भाई, मैं तो नहीं थका, हम तो महादेव के भक्त हैं.
चलो फिर महादेव का नाम ले लो.
अभी चलना ही चलेंगे. हर हर महादेव.
महादेव. खतरनाक. हमारे गाइड जो है अजय दुर्गे, जो सामने की ओर से जाके हमें रास्ता दिखा रहे हैं.
उनको पता है.
अब हमें भी नहीं पता मंजिल कहाँ तक जा रही है, लेकिन जहाँ तक जाएंगे देखेंगे क्या है तो.
अरे
तर आम्ही आत्ता वरती पोहोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही माझ्या मागे पुढे किती घनदाट जंगल आहे इकडे. तर मी आता माझ्या मित्रांचे तुम्हाला अनुभव विचारतो. तर हे अजय आहेत. बोला अजय साहेब, कसं वाटतंय तुम्हाला इथे येऊन?
काही ना, हा जंगल पूर्णपणे दहशत प्रमाणे आहे आणि इथपर्यंत यायला आम्हाला खूप जास्त मेहनत करावी लागली. जरूर या जागी यायला तुम्हाला खुशी होईल. बघू शकता आमची कशी हालत होऊन गेलेली आहे.
तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटतं या जागेबद्दल?
आम्हाला चांगलाच वाटत आहे जगाबद्दल.
निसर्गमय एक नंबर जागा.
तिथून खालून वरती येतपर्यंत तुमची हालत तर पतलीच झाली म्हणा.
हो.
किस्मत भाऊ, तुम्ही सांगा.
हा
हा एक प्रवास, एक अनुभव हा विस्मरणीय असा क्षण आहे.
अनुभव नेहमी लक्षात राहील.
सगळ्यांनी असा येऊन बघावं असा क्षण, ठिकाण.
स्पॉट भाई बहुत खतरनाक है ये वाला, एक नंबर स्पॉट है. पानी इधर कभी आना है तो पानी की बॉटल, खाना का सामान थोड़ा लाके आना है.
सही बोला.
सही बात है.
गाडी बरोबर आहे ना?
अमेंद्र.
हॅलो, बिंदास, जय हिंद.
सर्व काही ठीक आहे, प्लेस वगैरे ठीक आहे, चांगला आहे, पण बॉटल पाण्याची आणि खाना धरून यावा.
तर मित्रांनो, आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. अजून अजून वरती पोहोचायचं आहोत.
इंट्रोडक्शन करून टाक एवढा.
तरी पण आम्हाला वाटते की ही जर्नी आमच्यासाठी खूप आठवणीची राहील, कारण इथपर्यंत पोहोचणं सोपी गोष्ट नव्हती. कारण आम्ही एक किलोमीटर मागे आमची गाडी पार्क केलेली आहे आणि तिथून आम्ही गोल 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 डोंगराच्या घुमत वरती आलेलो आहोत, माहीत नसताना सुद्धा.
माहीत नसताना सुद्धा.
तर बघू अजून समोर समोर का दिसते. तर अर्ध्यात पोहोचलेलो आहोत, समोर आणखी दाखवतो. चला वरती.
ऑलरेडी
मित्रांनो, आम्ही पूर्णपणे थकून गेलेलो आहोत.
पूर्ण नष्ट झालो आम्ही.
फक्त सांभाळू ना.
बघू शकता माझ्या चेहऱ्यावरील घाम तुम्ही, खूप जास्त प्रमाणात इथे घाम, सर्व आम्ही तापाने. आणि हे बघू शकता तुम्ही मेन ज्या
कम ऑन कम ऑन, अभी जिस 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 पल का हमें इंतजार है वो पल आ चुका है.
हा मेन स्थळ आहे जिथपर्यंत आम्ही आम्हाला यायचं होतं.
यो ओ my God, wow beauty.
हम सौ किलोमीटर आगे इधर.
आणि तुम्ही बघू शकता हा निसर्गमय दृश्य Gadchiroli जिल्ह्याचा, पूर्ण महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्यातला सर्वात जिल्ह्याचा घनदाट जंगलाचा जिल्हा म्हणून मानले गेला Gadchiroli जिल्ह्याचा निसर्ग तुम्ही बघू शकता किती प्रकारे छान आहे इथे.
आम्ही किती मेहनत करून इथं आलो आम्ही.
तलाव दाखव, तलाव. डोंगराच्या पलीकडे तुम्हाला हा दृश्य दिसू शकते जिथे हा तलाव आहे.
Gadchiroli पासून शंभर ते एकशे वीस किलोमीटर पर्यंत.
निसर्गमय जागा बघण्याऐवजी आहे आणि तुम्ही जरूर इथे यायला हवं. भूषण
बोल ना भाऊ.
दर लालवाली ना
<laughs> इंसानों को प्रगति, बंदरों की प्रगति देख के मुझे अभी याद आ रहा है <laughs> हमारे इंसान कैसे बने हैं. तो <laughs>
भैया, बहुत अच्छा जगह है ये तो. अभी तुम आगे देखते जाओ, हम दिखाते जाएंगे.
सही.
बेहतरीन नजारा पहाड़ों के बीचों बीच. कभी आपने तालाब नहीं देखा होगा तो आज उसका हम तुम्हें परिचय भी करा देंगे.
जिसका इंतजार था वो पल आ चुका है. हम अपने मंजिल पे पहुंच चुके हैं.
और भाइयों, ये जो जगह है अविश्वसनीय जगह, जो आप आपने कभी सोच भी नहीं पाओगे कि पहाड़ों के बीचों बीच जो तालाब रह सकता है, आप देख सकते हो.
What a beauty man.
जरूर आना यहाँ पर, जरूर आना.
बंदरी आहे या. अबे बंदर बंदर आहे.
माना लागल बे बाकी हुशार हुशार माना लागल बापू जागेला
हा, इकडे काय बे वरती कावरे आहेत ना.
छोटे
बघा, एवढी मेहनत जी आहे आम्ही फक्त या पॉइंटसाठी केली.
नाही, जमीन लेवलच असेल वाटतं.
का
खोल आहे पण भाऊ.
यालाच म्हणतात निसर्गाची किमया. वाव यार, सही.
जवळ.
बघा सगळ्यात काढा त्याच्या काढा
ए बंदर रे बंदर.
आणि मोरून
आणि या डोंगरावर आपल्याला एक मंदिर पण सापडलेलं आहे. मंदिर कोणत्या देवाचं आहे ते माहिती नाही, पण बघू आपण.
गडकुरी माता.
गडपुरी माता का. हे गडावर एक छोटंसं मंदिर आहे, गडकुरी मातेचं मंदिर आहे इथे. तुम्हाला मी आतमध्ये पण दाखवणार आहे.
जय माता दी.
फ्लॅश ऑन कर होते. फ्लॅश ऑन कर ना.
एक एक मिनिट. सही.
लोकांचं श्रद्धास्थान असलेलं हे मंदिर आहे.
नेटवर्क आहे का बे? मॅसेज आला ना मला, मेसेज आला ना, पण दोन मेसेज आले.
कोणती अशी
गोठ्यावर आहेत, गोठ्यावर आहेत, चल.
भेटे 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 हा इकडे गेले हा.
हा हा इथे गोठ्यावर आहेत, बसून आहेत.
हा वर आहे वर आहे, सांभाळून येऊन परत चालेल नाही बंद.
हा हो, फेरा दुसरे कोण म्हणतो बंदर.
ए चला रे,
ए मजाक नाही, तू येते का ग बाई? ते येतच आहे तर तू तिला घेऊनच जा आता. अरे किस्मत भाई,
एवढाले पायरे ठेवते सर रे कोणी.
तुझ्या मागे मागे येत आहे, पण तिला बहुत छंद वाटलं तुला तुझा
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
ये बात
बिस्किटचा पुडा आणायला पाहिजे होता.
भुयार.
अरे हा तोच आहे ज्याच्यात लोक शिरून
हा ते पाहिलं होतो पा.
पाहून टाकले बाबा. काही आहे
हा तिकडे ते तेच भुयार. हा इकडे गदा हनुमानचा,
काय रे तिथे?
हनुमानचा गदा
ये रे बाबा, गाईड नाही गाईड करणारी आमची
तिकडे अंदर काही असेलच कधी. हा बरोबर आहे,
काही आहे का सांग.
काहीच नाही इकडे. तिकडे पावऱ्या, तिकडून तिकडून चल.
आपल्याला दाखवायचं आहे ना भाऊ सर्व मा.
अरे तेव्हा तो आम्हाला दिशा दाखवून राहिलेला आहे.
चला चला, वो देखो हमारा साथी
ऊपर गया तीच ना गावाची पुरी फाटून गेली.
ए बाई हळू चल बा.
पुरी थकलेलो ना.
भाई, सही जी
अबे
सही, खतरा पूरा माहोल, what location यार.
ठीक आहे चल, आम्ही दाखवत आहे रस्ता यार, आम्ही तो फायदा नाही उठवत आम्ही. मग जाऊ हळू.
मित्रांनो, इथपर्यंत पोहोचणं खूप मोठी गोष्ट आहे. वा. आणि आम्ही
पाय दुखते भाऊ उद्या
हो उद्या कोण येणार आहे का?
उद्या क्लासला
तर किस्मत भाऊ, तुम्हाला कसं वाटतंय?
पूर्ण वाटा लागली भाऊ. एवढाले मोठाले दगड.
पूर्ण थकून गेलो.
आम्हासोबत एक डाग आहे, तो आम्हाला पूर्णपणे रस्ता दाखवत आहे.
अजय भाऊ पाणी पिते बंद करून दे.
ओके, माझ्याकडे दाखव,
चल घे,
बंद कर ना. तर मित्रांनो, इथपर्यंत पोहोचणं काही साधीसुधी गोष्ट नाही. पहिले तर आम्हाला पूर्ण डोंगर चढावं लागलं आणि डोंगराच्या मधोमध तलाव आहे. एक नंबर जागा आहे. बघू अजून काय मिळतं या गडावर नवीन बघायला. आम्ही Gadchiroli वरून सकाळी नऊ वाजता निघालो, तर नऊ वाजतापासून ते इथे पोचत ये पोचेपर्यंत जवळपास दीड वाजले होते. आणि आता किती वाजले रे?
दोन अडीच.
आता आता दोन वाजले आहे. अजून आम्ही आमच्या एका जागेवर पोहोचलेलो नाही जिथं आपल्याला जायचं आहे.
मोबाईल पडेल, चांगला ठेव मोबाईल, चांगला ठेव. ये ये म्हटलं तरी चालेल.
थोडासा आराम केल्यानंतर पुन्हा आम्ही चढाई करण्यास सुरुवात केलेली आहे. तर आमच्यासोबत आमचे मित्रप्राणी जे आहेत, नवोदित मित्रप्राणी,
तुझी शूटिंग घेऊन घे ना,
आमचा जो टूर गाईड आहे इथला, तो कोणी एक माणूस नसून एक आमचा डॉगी जो आम्हाला रस्ता दाखवत आहे.
घेऊन घे शूटिंग त्याची.
Come on doggy, come on doggy, ये
चल ये,
ये
ये ये.
फायनली आलो भाऊ आपण.
पोहोचलो.
आम्हाला ज्या जागेची अत्यंत पाहण्याची इच्छा होती त्या जागेवर आम्ही
घे त्याची शूटिंग घे आता येत आहे बरोबर.
त्या जागेवर फक्त इच्छामुळे आम्ही आलो वरती एवढ्या दूर. आणि ज्या गोष्टीसाठी आलो ती गोष्ट आज आम्हाला इथं सापडलेली आहे. बघू शकता इथं एक गुहा आहे,
गुफा, आपली मंदिर
तर खूप मोठी गुहा आहे.
ते पादुका काही चप्पल म्हणजे ते
गुहेमध्ये एक मंदिर आहे. आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करून दाखवतो मी तुम्हाला, थोडं काही दिसेल तर.
अंतर
इथपर्यंत पोहोचणंच खूप मोठी गोष्ट आहे.
चालू
वाव,
वरती
इथपर्यंत पोहोचणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
तिथे काय गुफा आहे का?
इथे एक आतमध्ये खूप मोठी गुहा गुफा आहे. इथे खूप मोठी गुहा आहे. तिथपर्यंत जाणं जाणं तिथपर्यंत शक्य नाही मित्रांनो. बघा ती खोलवर जी दिसतायत ती गुफा आहे इथे. तिथपर्यंत पोहोचणं बहुत कठीण आहे. ही गुफा कुठपर्यंत आहे हे पण आम्ही सांगू शकणार नाही मित्रांनो. खूप आतमध्ये गुफा आहे, जाण्याचा प्रयत्न पण आम्ही करणार नाही. तर हे आहे आमचं place.
When you want to get off the darkest ground, but gravity pulls you straight down. Earth from a bird's eye view. You should grow feathers and see this too. When you want to get off the darkest ground, but gravity pulls you straight down. When you want to get off the darkest ground, but gravity pulls you straight down. Clear sky. When you want to get off the Darkest ground.
काढलो व्हिडिओ सुरू झाला.
असंच जाऊ का? जा जा.
आपली लुंगी लावला तर मी लगेच येतो चड्डी गाडी.
मी काय म्हणता, जास्त नको जाऊ. फिर
वापस ये.
उभा होऊन दाखवतेस का व्हिडिओ मध्ये किती आहे?
नको रे बाबा.
आला घेतो जवळ.
तर अशा प्रकारे आम्ही इथून आता चाललेलो आहोत.
वापस
साडेतीन वाजले. इथे येऊन आम्ही खूप एन्जॉय केला, आंघोळ केली. वरती एक गुफा पण आहे, त्या गुफेमध्ये पण गेलो. आणि माझ्या मागे इंटरनल नॅचरल ब्युटी बघू शकता तुम्ही. तर इथे येण्याचे काही नियम तुम्हाला सांगतो मी.
मोबाईल द्या.
घरून जेव्हा निघाल तेव्हा सोबत खान खाद्यपदार्थ ठेवा. इथे कोणतीही उपलब्ध नाही खाद्यपदार्थ.
आणि आपला टावेल.
पाणी सोबत ठेवा आणि बाहेरच्या घरच्यांना सांगून या की मी या या ठिकाणी चाललो. इथे नेटवर्क अजिबात नाही, त्याच्यामुळे घरचे तुमचे प्रॉब्लेममध्ये येऊ शकतात. म्हणून घरच्यांना सांगून या, आजूबाजूने सांगून या. आणि या पाण्यामध्ये मस्ती नका करू, पाण्यामध्ये मस्ती नका करू. आम्ही आंघोळ केली पण आमच्या लिमिटेडमध्ये.
अथांग पाणी आहे.
तर अशा प्रकारे आमची ही ट्रिप इथेच कंप्लीट झाली.
बाय.
सर्व मित्र माझे खुश आहेत, त्यांची का म्हणतो खुश नाही का?
खुश कुठे सगळेजण खुश आहे इथं.
दादा मी खूप खुश आहे. इतके प्रचंड व्हिडिओ आणि पिक्स इथं काढण्यालायक जागा आहे, तर मी तर पूर्ण पागलच होऊन गेलो आता.
<laughs>
का नैसर्गिक नैसर्गिक जागा बहुत बढिया.
मी पुरा दिवाना दिवाना फुल टू
तर तुम्हाला ही जागा आवडल्याबद्दल माझे आभार मानायचे आहे का?
फुल फुल टू पूरा राडा है भाई इधर
बिलकुल
आभार मानता का माझे दोन?
आभार मानतो.
पूरा. उधर देख लो, उधर ऊपर भी है और भट्टे उधर दिखाओ, उधर ऊपर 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 गए थे हम.
आपण व्हिडिओ काढत राहिलो म्हणून संपत नाही त्याला.